प्रेमविवाह झालेल्या शिक्षिकेनेच केला पतीचा गेम, हत्येसाठी बनवला होता विद्यार्थ्यांचा ग्रुप. यवतमाळमध्ये धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. दारुड्या नवऱ्याला संपवण्यासाठी तेवीस वर्षीय शिक्षिकेने मुलांचा व्हॉट्सअॅप ग्रुप केला होता. नवऱ्याला बनाना मिल्कशेकमधून विष देऊन जीव घेतला, त्यानंतर विद्यार्थ्यांच्या मदतीने जंगलात फेकले, असा खुलासा चौसाळा जंगलातील अज्ञात मृतदेह प्रकरणी झालाय. यवतमाळ लगत असलेल्या चौसाळा जंगल परिसरातील किटाकापरा परिसरात अर्धवट जळालेल्या मृतदेहाची ओळख पटवण्याचं मोठं आव्हान पोलिसांपुढे होतं. या प्रकरणाच्या तपासात शर्टच्या तुकड्यावरून खुनाचा उलगडा झाला असून पोलिसांनी आरोपी पत्नीसह तीन विधी संघर्षग्रस्त बालकांना ताब्यात घेतलंय. वर्षभरापूर्वी प्रेमविवाह झालेल्या शिक्षिकेनेच मद्यपी पतीला बनाना शेकमधून विष दिलं. त्यानंतर तो ठार होताच शिकवणीस येणाऱ्या दोन अल्पवयीन विद्यार्थ्यांची मदत घेत शहरालगतच्या चौसाळा येथील जंगलात मृतदेह फेकला. शिवाय दुसऱ्या दिवशी पुन्हा तेथे जात पेट्रोल ओतून पेटवून दिलं. ही बाब पुढे येताच स्थानिक गुन्हे शाखा पोलीस पथकानं आरोपी शिक्षिकेला अटक करीत दोन अल्पवयीन विद्यार्थ्यांना देखील ताब्यात घेतलंय. शंतनू अरविंद देशमुख असे खून झालेल्या तरुणाचं नाव आहे. निधी शंतनू देशमुख असे मारेकरी पत्नीचं नाव आहे. हे दोघेही यवतमाळच्या सुयोग नगरात वास्तव्याला होते. निधी ही एका शाळेमध्ये मुख्याध्यापिका तर शंतनू हा तिथे शिक्षक होता. वर्षभरापूर्वी या दोघांनी प्रेमविवाह केला. त्यानंतर शंतनूला दारूचं व्यसन जडलं. दारू पिण्यासाठी पैसे न दिल्यास तो मोबाईलमधील तिचे अश्लील छायाचित्र आणि व्हिडिओ व्हायरल करण्याची धमकी द्यायचा, मारहाणही करायचा. नेहमीच्या या त्रासाला कंटाळून तिने पती शंतनूचा काटा काढण्याचं ठरवलं. तेरा मेच्या दुपारी तिने इंटरनेटवर विष तयार करण्याचा व्हिडिओ पाहिला. त्यासाठी लागणारे साहित्य बाजारातून खरेदी केलं. त्यानंतर रात्री पती शंतनू दारूच्या नशेत घरी येताच त्याला बनाना शेकमध्ये विष मिसळून दिलं. ते पिताच शंतनू हा काही क्षणातच जागीच ठार झाला. त्यानंतर तिने ही बाब शिकवणीला येणाऱ्या तीन विद्यार्थ्यांना सांगितली. त्यांना भावनिक करीत मृतदेहाची विल्हेवाट लावण्यास सांगितले. दोन विधी संघर्ष विद्यार्थ्यांनी दुचाकीने शंतनूचा मृतदेह चौसाळा येथील जंगलात नेऊन फेकून दिला. त्यानंतर तिने पोलिसांच्या भीतीने दुसऱ्या दिवशी विद्यार्थ्यांसह चौसाळा जंगल गाठून मृतदेहावर पेट्रोल ओतून पेटवून दिले होते.